राज्यातील अनेक नगरपालिका व महापालिकांनी घरपट्टीवरील शास्तीचे व्याज तब्बल शंभर टक्के माफ करून नागरिकांना मोठा दिलासा दिला असताना बदलापूरमध्ये मात्र हा दिलासा अर्धवटच राहिला आहे. बदलापूर नगर परिषदेने घरपट्टी अर्धी करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र प्रत्यक्षात शासकीय शास्ती केवळ पन्नास टक्केच कमी करण्यात आली. नागपूर, सातारा, शिर्डी, गडचिरोलीसारख्या शहरांनी शंभर टक्के शास्ती माफ केली असताना बदलापूरकरांना पूर्ण सूट का दिली गेली नाही, असा सवाल आता नागरिकांच्या मनात घर करून बसला आहे.
आज आपण कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमधील अभय योजनेसंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत की चौदा आज आपण कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमधील अभय योजनेसंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत की चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक शास आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून एक जी आर आला की ज्यानुसार आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या अभय योजनेची अंमलबजावणी झाली होती की पन्नास टक्के शास्ती ही करावरील माफ करणे व उर्वरित रक्कम करधारकांनी भरणे.
याच पार्श्वभूमीवर भाजपचे पदाधिकारी हर्षद भोपींनी काय बोलतात ते ऐका.
परंतु आपल्याला मी एक नक्की सांगू इच्छितो की सदर जी आर हा दोन हजार पंचवीस रोजी मे महिन्यामध्ये महाराष्ट्रासाठी हा काढण्यात आला. का तर थकीत जे जे कोविड काळामध्ये असो अनेक नागरिकांचे टॅक्स हा राहून गेला, त्या टॅक्सवर दोन टक्के दरमहा म्हणजेच वार्षिक बघायचं तर आपल्याला चोवीस टक्के शास्ती त्यावर लावण्यात आली. अशी रक्कम ही दोन ते तीन वर्षामध्ये खूप रकमेमध्ये वाढ झाला. यामुळे अनेक टॅक्स धारकांना, अनेक उद्योजकांना ते टॅक्स भरणं पॉसिबल झालं नाही. यावर शासन निर्णय जेव्हा दोन हजार पंचवीसला झाला तेव्हा अनेक ठिकाणी पन्नास टक्के सवलत शास्ती करावर देण्यात आली. परंतु आपण म्हणायचं तर आपल्याला आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांनी हा प्रस्ताव जी आर निघाल्यापासून दोन ते तीन वेळा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाठवला की आम्हाला पन्नास टक्के सवलत द्यावी. यानंतर तीन अकरा दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्याकडे पुन्हा अपील करण्यात आला की कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमध्ये तुम्ही या अभय योजनेची अंमलबजावणी करण्याकरता एक आम्हाला प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयामधून द्या. यानंतर आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सन्माननीय रुचिताताई घोरपडे यांनी सुद्धा हा प्रस्ताव त्यांनी पदभार स्वीकारल्यावर पाठवला की या अभय योजनेची अंमलबजावणी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये करण्यात यावी. यानुसार दोन आपल्या मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना एक गुड न्यूज अशी आली की आपल्या इथे त्या मे महिना म्हणजे तुम्ही म्हणाल तर एकोणीस मे दोन हजार पंचवीसचा जो जी आर काढण्यात आला त्यानुसार आपल्याला अंमलबजावणी ही आता आपली जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये करण्यात आली. परंतु आपणास नक्की मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण अनेक महानगरपालिका आणि नगरपालिकेचे डिटेल चेक केला असता तर तुम्ही म्हणाल तर नाशिक, पनवेल, उल्हासनगर, भिवंडी, पुणे, कल्याण या महानगरपालिकेमध्ये शंभर टक्के पूर्ण शास्ती माफ करण्यात आलेली आहे. आता आपण म्हणाल तर आपली नगरपालिका आहे, तर नगरपालिकेच्या बाबतीत आपली नगरपालिका अ वर्ग आहे. मग त्यानुसार आपण म्हणाल तर नगरपालिका सुद्धा अशा आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या की सातारा आहे, गडचिरोली आहे, दौंड आहे, लोहारा आहे आणि शिर्डी आहे. या नगरपालिकेमध्ये सुद्धा शास्ती जी आहे ती पूर्णपणे माफ करण्यात आलेली आहे. यानुसार आपण कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी साहेब व नगराध्यक्षा ताई यांना आपण निवेदन दिलेलं आहे. तसंच आपण युडी डिपार्टमेंटचे सचिव यांना सुद्धा आपण या संदर्भात आपण पत्रक दिलेलं आहे की इतर नगरपालिका हद्दीमध्ये जर तुम्ही शंभर टक्के शास्ती माफ केली आहे तर कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये सुद्धा आम्हाला शंभर टक्के शास्ती माफ झाली पाहिजे. कारण आज अनेक नगरपालिकेमधील टॅक्स धारक आहे त्यांना दिलासा देण्याकरता व लवकरात लवकर कर वसुली होण्याकरता जो तुम्ही इतर नगरपालिकेमध्ये ज्याप्रमाणे पत्रक काढण्यात आलंय तसंच पत्रक आम्हाला कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमधील टॅक्स धारकांना तुम्ही देण्यात यावा. आणि तो आता कसं बघायचं तर आता आपण जानेवारी महिना आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिने म्हणजे सर्वांनी डेडलाईन कुठली दिलेली आहे, मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही टॅक्स भरा असं अनेक नगरपालिकेने प्रेस नोट आणि जे आवाहन केलं आहे नागरिकांना. तसंच लवकरात लवकर तुम्ही सदर प्रस्ताव कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या आपल्या नगराध्यक्ष मॅडम, मुख्याधिकारी साहेबांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये की इतर नगरपालिकाप्रमाणे आम्हाला सुद्धा शंभर टक्के शास्ती माफ करून द्यावी आणि सदर प्रस्ताव हा लवकरात लवकर मंजूर करून आणून तो कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये सुद्धा लागू करावा ही माझी नम्र विनंती आहे की यामुळे जो आपला टॅक्स थकलेला आहे त्याची लवकर वसुली होईल आणि ह्यामध्ये शास्ती पूर्ण माफ केल्यानंतर ज्यांचा जी मूळ रक्कम टॅक्सची आहे त्याच्यावर त्यांनी दोन टक्के एक टक्के सवलत देऊन ती जी मूळ रखडलेली रक्कम आहे ती पण वसूल होईल. आणि राहिला विषय की सर्वांकडनं एक विचारणा होतं की आम्ही आधी टॅक्स भरलाय, आधी टॅक्स भरलाय, जी आर निघाला आहे आपला एकोणीस मे दोन हजार पंचवीस, परंतु आम्ही त्यानंतर टॅक्स भरलेला आहे जो थकीत होता तो, मग त्याविषयी आम्हाला काय बेनिफिट भेटेल, तर याविषयी सुद्धा अजूनपर्यंत कुठल्या ठिकाणी निर्णय झालेला नाही. जसा निर्णय होईल तसा आपल्याला आपले मुख्याधिकारी साहेब असो किंवा नगराध्यक्ष ताई असो यांच्याकडनं आपल्याला कळेल. परंतु मार्चच्या आधी जर ही अंमलबजावणी झाली नाही तर मग त्यानंतर आपल्याला अनेक अडथळे निर्माण होतील. म्हणून माझी एक नम्र विनंती आहे, लवकरात लवकर ही शंभर टक्के शास्तीची प्रस्तावना प्रस्ताव व एक टक्के मूळ रकमेवर सूट मिळण्याचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवावा. धन्यवाद.